ते सांगायलो मी मी त्याच्या घरी कवा गेलो तिकडं. आता ग्रंथात आहे ना दहा तोंड होते होते नाही, पण कठीण आहे बाबा दहा तोंडा. तुला तुझं एका तोंडाचं बघ ना अगोदर, त्याच्या दहा तोंडाचं राव, तुझं एक तोंड बघ ना नीट आहे का कसं ते. नाही म्हणले कसं आहे शंका म्हणजे अशी महाराज, अं, तू झोपत कसा होता? म्हणलं तुला नेमकं झोपण्याबद्दल का नाही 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 असं जर झोपायचं म्हणलं ना मग काही अडचण नाही हो, पण असा एका साईडला जर झोपायचं म्हणलं <laughs> तर ते मुंडके काय करत होत, मग त्यांना खाली खड्डे केले होते, त्यांना खाली ते खड्डे सोडित होतो. मग तुझे तू बघ ना अगोदर काय ते. लय माणसाला चौकशीचा नादी ना कारण मी म्हणतो चर्चा बी अशी करा, त्याचा फायदा असेल तर, ना आपल्याला कोणी विचारित असेल तर. काही काही लोकांना इतका बेकार ना ते दहा रुपयाचं सिगरेट घेणार, पाच रुपयाचं वर्तमानपत्र घेणार, सकाळी सकाळी भर चौकात येणार, ते वर्तमानपत्र हातात आणि सिगारेट तोंडात. काश्मीरचा प्रश्न गंभीर आहे, तुमच्या घराचा गंभीर आहे त्याच्यापेक्षा काश्मीरचा गंभीर आहे. घराचं बघा ना अगोदर, ते काश्मीरचं बघते ना तिथं बसलेले, आपलं घराचं बघायचं जरा, किती लसूण ही कला बघाय. बरं ही चर्चा करून आपला फायदा आहे का त्याच्यात काही? बरं आपल्याला कोणी बोलविणार आहे का तिथं? या तुम्ही चर्चा कोण नाही विचार, तुला गावातच कोणी विचारिना. विठ्ठल विठ्ठल नीट बोलत नाहीत महाराज, आम्हाला सुद्धा नीट बोलत नाहीत. मला एक जण जीव घालू लागलं आणि अर्ध जेवण झाल्यावर ते पत्नीला म्हणतंय, हे आनंद वाढ महाराजांना मिळत नसतं ह्या लोकांना कुठं. हारतो का भिकार चोट समजायला हा का काय काय बोलतील माणसं भिकार पडल्या. बर एक जणांना तर जीव घातलं आणि बाहेर बसवलंय सोफ्यावर आणि पुढे येऊन बसले माझ्या. महाराज म्हणलं बोला माऊली, जेवण झालं का? म्हणलं हो. पोटभर जेवलात का? म्हणलं हो. स्वयंपाक कस काय होता? म्हणलं सुंदर होता. घरी पण असं असतंय का? आता घरी का गाजरे गवत खातोत का आम्ही आता? काय लोक बोलतील, अवघडच खेळ आहे महाराज, लय अवघड. पण आईला जण धंदे का टाइम आहे. अहो मी एवढा चालू असून मला फशीत येत महाराज लोक, बाकीच्याच बघा विष्णू महाराज काय असेल ते. मी एवढा चालू महाराज तरी एक जणानं मला फसिलो. एक जणानं दहा रुपये दिले मला पाया पडून. म्हणलं कमाल आहे, कधी रुपये देत नाही त्या दहा रुपये <laughs> काय करा म्हणलं, कुठंच चल नाही. आता मी काय पिगमी एजंट आहे का काय? अहो एक जणानं पन्नासची नोट दिली मला घडी करून अशी पन्नास, मी घेतली टाकली केशात. मग आपल्याला हेड ऑफिसला नोटा द्यावं लागतात ना घरी.
बायको म्हणजे हेड ऑफिस जगदंबा. दिली नोट तिकडे जगदंब्याला आम्ही पन्नासची. ते आमची जगदंबा तशी दुकाने गेली सामान घ्यायला. ती सामान घेतलं, नोट दिली ती त्यांनी. नोट दिल्यावर मात्र ते दुकानदार हुशार असतात, गल्ल्यात टाकता नोट उघडतात, ती घडी करून टाकीत नाहीत. मग नोट उघडल्यावर ते दुकानदार म्हणतो, बाई <laughs> नोट परत न्या. ते म्हणले काय झालंय? ते म्हणलं अर्धी पन्नाची आणि अर्धी दहाची. पुन्हा नोट माझ्याकडे तशीच. असली कसली आली तर दिली ती आणली. म्हणलं मला तरी काय माहिती काय झालंय. ते म्हणले अर्धी पन्नाची आणि अर्धी दहाची. अहो म्हणलं एवढा धोका. मग ती नोट घेतली आणि आळंदीला आलो पुन्हा. आमचे महाराज बसले होते पलंगावर, ती नोट काढली आणि त्यांच्या पायावर ठेवली. महाराज म्हणले हा पन्नास रुपये. म्हणलं राहू दे आता कीर्तन येतात आता. महाराज म्हणले इकडे पन्नास रुपये देतो का? म्हणलं हा. मग किती द्यायचे मग आता? मला म्हणलं तुझी पन्नास देतो तो आता मला. इकडे त्यांनी खिशातली शंभरची काढली आणि मला दिली. मी म्हणलं बाबा तुम्ही मला शंभर दिले, मग तू पन्नास दिली ना तुला शंभर. म्हणलं पण माझ्या हातानं पापच झालं थोडं. म्हणले कस काय? म्हणलं माझी पन्नासची नोट उघडून बघा ना ती कशी ती. ते म्हणले माझी शंभरची बघ ना उघडून कशी. ते एकीकडे शंभरची मध्ये दोनची इकडं पाचची त्याला ठेवून तिकडं. मग एवढा आता तरी स्वयंपाक सुधारलेत मेघराज बाबा. पहिले लय राटा स्वयंपाक होतो माझ्या, चपात्या नाही चपातो. मी जेवायला गेलो, मी म्हणलं बाई मला अर्धी चपाती आणा. त्या बाईनं असले दोन मुलं पाठवले चपाती आणायला. मी म्हणलं बाई मुलं कुठे गेले? म्हणलं <laughs> चपाती आणायला. म्हणलं दोघे कशाला गेले? म्हणलं काल तिघाला उचलली नव्हती. म्हणलं चपाती का तिची आजच सासूही बरी नेमकी. आता भोली जाड चपाती महाराज ठेवली ताटात, खाल्ली गपची, पण काय करावं नाही खाऊन. आणि भोजन झाल्यावर ती बाई म्हणती महाराज काही का असाना <laughs> वारकरी काही बी खातेत, ते का वागार आहेत का हलगट आहेत, म्हणजे काय बोलते लय. बघा अजून तुम्हाला नमुना सांगतो, चलत चलत एखादा मुलगा रडावा आणि आम्ही घरी जावं त्यांच्या, लगेच ती बाई म्हणणार गबस बाळ्या बाळ्या गबस महाराज आलेत महाराज, या बघ महाराज. आता महाराज म्हणजे काय भूत बंगला आहे का काय? काय गबस बाळ्या महाराज धरून नेतील. धरून नेतील महाराज, ह्याला धरून न्या. अरे हो तुमच्या धरून न्या, पण आमच्या घरातला उताडा कुठं टाकायचा नेमका ते, याचा काय विचार आहे अगोदर? काही म्हणणार. एक जण तर रडू लागलं आणि ती बाई म्हणते महाराज इकडे ह्याच्या कानात उडी मारा. म्हणलं कानात उडी मारा माझी काय बेंडकुळीची अवलाद आहे का काय? कानात उडी बसेल कशी उडी लेकराच्या? अशा अनेक समस्या तुम्हाला सांगतो मी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. जी ताकद आहे वक्तृत्वापेक्षा संगीतावर महत्व आहे. संगीत है शक्ती हर घट में बसे राम, रोगी को रागिनी सुनावे तो रोगी को मिले आराम. संगीतातलं शास्त्र आहे महाराज. जर आजारी माणसाला जर असे गायक जर आज तुम्ही एवढे जे मंत्रमुग्ध व्हायला, माझ्या वक्तृत्वावर नाही, मी तर बोलतो कमी, पण ह्यांच्यावर तुम्ही मंत्रमुग्ध आहेत आज. कारण संगीतातली अशी एक शक्ती आहे, इतकी ताकद आहे संगीतामध्ये. जगातलं सर्वोच्च शिखर जर असेल तर ते संगीत आहे. संगीत तुम्ही बघा, सहज बी राग असू द्या पण स्वरात असू द्या, आनंद मिळतो महाराज. हे राम हे राम आ राम आ राम. आमच्या गुरुजीने आम्हाला सांगायचे, हे बघ तुला यमन राग कळत नाही का, मग इकडले गाणे सांगायचे त्यांनी. प्रथम तुला वंदितो कृपाळाय, प्रथम तुला वंदितो कृपाळाय, गजाननाय गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळाय, प्रथम तुला. चंदम सावधन चंचल शीशीकम. किती मस्त.
दोष न देना जगवालो, मुझे दोष न देना जगवालो, हो जाए अगर दिल दीवाना.
वा वा वा. मुद्दाम आम्ही जुने गिरायक सांभाळलेत असे. विठ्ठल. पण आनंद मिळतो का नाही तात्पुरता? मस्त मिळतो. आमच्या गुरुजीची खासियत होती हो, हे राग लवकर काढायचा नाही. मग हे ह्यांनी त्यांनी नुसतं यमन मधलेच मला भरपूर त्यांनी गाणे सांगायचे. पिकल्या पानाजम विठ्ठल विठ्ठल.
परकरवाना शिवराना माझा उतारला, परकरवाना शिवराना माझा उतारला. महाराष्ट्र गुजरात आग्र्यात शिवाजी माझा कडाडला, महाराष्ट्र गुजरात आग्र्यात शिवाजी माझा कडाडला.
महाराष्ट्र गुजरात आग्र्यात शिवाजी माझा कडाडला. महाराष्ट्र गुजरात आग्र्यात शिवाजी माझा कडाडला.
धर्मावारी संकट आले आता भारी, अंबे मातेचं दर्शन घेऊन केली स्वारी. धर्मावारी संकट आले आता भारी, अंबे मातेचं दर्शन घेऊन केली स्वारी. हातात खडग घेऊन भडग असा तो धडाडला, हातात खडग घेऊन भडग असा तो धडाडला. महाराष्ट्र गुजरात आग्र्यात शिवाजी माझा कडाडला. महाराष्ट्र गुजरात आग्र्यात शिवाजी माझा कडाडला.
महाराष्ट्र गुजरात आग्र्यात शिवाजी माझा कडाडला. महाराष्ट्र गुजरात आग्र्यात शिवाजी माझा कडाडला.